नमस्कार, मी pradeep nanandkar, Latur. मित्रांनो, लोकसभा निवडणूक अगदी उंबरठ्यावर आहे. या निवडणुकीच्या वेळेला मतदान करणं हे आपल्या देशातल्या नागरिकांचं प्रथम कर्तव्य आहे. खास करून जे उच्चभ्रू मंडळी असतात ती सहसा मतदानाला येत नाहीत. सर्वांनी मतदान करायला पाहिजे. सर्वांनी, गरीब असेल, श्रीमंत असेल, महिला असेल, दिव्यांग असेल, सर्वांनी मतदान करणं हे आपलं कर्तव्य आहे. नवमतदारांना माझं आवाहन आहे, ही एक फार मोठी संधी आहे. आपल्याला आपले प्रतिनिधी निवडायचे आहेत. आपण आपल्या देशातली लोकशाही ही जगातली सर्वात मोठी लोकशाही आहे आणि ही प्रगल्भ होण्यासाठी आपला सहभाग महत्त्वाचा आहे. आपलं औदासिन्य झटकून नवमतदारांनी उत्साहाने मतदान करायला पाहिजे. मला आठवतं माझं पहिलं मतदान आणि नंतरची जी निवडणूक झाली तेव्हा प्रचंड उत्साह होता आणि त्यावेळेला मी केलेलं मतदान मला आठवतं आहे. हे जे पहिलं मतदान आहे ना, आपल्याला आयुष्यभर आठवणीत राहील आणि यासाठीच आपण या निवडणुकीत स्वतःचं मतदान करा. धन्यवाद.